अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, मी सुषमा आणि आपण पाहताय कृष्णा काठचे Geo Marathi News. Geo मराठीच्या माध्यमातून आतापर्यंत देण्यात आलेली संपूर्ण माहिती तंतोतंत खरी ठरली आहे. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळापासून सूत्रांकडून देण्यात आलेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारे आम्ही सातत्याने अचूक बातम्या प्रकाशित करत आलेलो आहोत. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपने खासदार संजय काका पाटील यांचे तिकीट कापले अशी जोरदार चर्चा सुरू असताना नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी खासदार संजय काका पाटील यांची भाजपकडून उमेदवारी घोषित करण्यात आल्याची बातमी जिओ मराठीने प्रकाशित केली. एवढेच नव्हे तर आगामी तीन ते चार दिवसात संजय काकांच्या अधिकृत उमेदवारीची घोषणा होईल अशी माहिती देखील नऊ मार्चच्या बातमीतून जिओ मराठीने दिली होती. यानंतर जिओ मराठीने दिलेली माहिती तंतोतंत खरी ठरली आणि आगामी चार दिवसात खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी भाजपकडून जाहीर करण्यात आली. यानंतर एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जिओ मराठीने आणखीन एक महत्त्वपूर्ण माहिती देत महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फायनल आणि सांगली लोकसभा मतदारसंघात दोन पैलवानांमध्ये टक्कर होणार हे देखील स्पष्ट केले होते. यानंतरच्या काळात विशाल पाटील यांनी पक्षावर नाराज होऊन बंडखोरी करत आपली अपक्ष उमेदवारी जाहीर केल्याने या निवडणुकीत तिसरा मोठा उमेदवार दाखल झाला. आता आपण येऊया मुख्य मुद्द्यावर. सांगलीचा खासदार कोण होणार आणि त्याची नेमकी कारणं आणि राजकीय समीकरणे काय असणार याचा आपण सविस्तर अभ्यास करूयात. गेल्या अनेक दिवसांपासून जिओ मराठीच्या माध्यमातून आम्ही मतदारसंघातील गावागावात जाऊन सामान्य नागरिक, विविध पत्रकार, राजकीय नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारांना भेटून त्यांच्याशी सखोल चर्चा करून सांगलीचा खासदार कोण होणार याबाबत लोकांकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. अशाच माहितीच्या आधारे गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान देखील जिओ मराठीने असाच एक्झिट पोल प्रकाशित केला होता. यावेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील हेच विजयी होतील असा अंदाज जिओ मराठीने व्यक्त केला होता. एवढेच नव्हे तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विशाल पाटील हे दुसऱ्या क्रमांकावर आणि गोपीचंद पडळकर हे तिसऱ्या क्रमांकावर राहतील असा अंदाज देखील जिओ मराठीने व्यक्त केला होता. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिओ मराठीचा हा अंदाज तंतोतंत खरा ठरला आणि संजय काका पाटील निवडून देखील आले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सांगलीची जागा भाजपच्या वाट्याला गेल्याचं दिसून येत आहे. जिओ मराठीच्या सर्वेनुसार सांगलीत पुन्हा एकदा कमळ फुलल्याचं दिसून येत आहे. खासदार संजय काका पाटील आपला सांगलीचा गड वाचवण्यात यशस्वी होत आहेत. दुसऱ्या क्रमांकावर विशाल पाटील तर तिसऱ्या क्रमांकावर गोपीचंद पडळकर राहण्याची शक्यता जिओ मराठीच्या सर्वेमध्ये स्पष्ट होते. आणि अशाच पद्धतीने यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांशी आणि तज्ज्ञ लोकांशी सविस्तर चर्चा करून मतदारसंघातील राजकीय परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जिओ मराठीने घेतलेल्या माहितीनुसार सांगली लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील हेच मोठ्या फरकाने आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे. महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी सोशल मीडियापासून दूर राहून ग्राउंड लेव्हलला मोठी राजकीय फिल्डिंग लावल्याचे दिसून येत आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चेहरा आणि दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांशी योग्य समन्वय साधून ग्राउंडवर केलेले परफेक्ट नियोजन हा संजय काकांच्या विजयाचा प्रमुख पैलू असणार आहे. तसेच महाविकास आघाडीत झालेल्या बिघाडीचा फायदा घेऊन भाजपने मतदारसंघातील प्रत्येक गावात मोठी यंत्रणा उभी केल्याचे भाजपच्या गोटातून सांगण्यात येत आहे. याशिवाय विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात होणारे मतांचे मोठे विभाजन संजय काकांना मोठ्या फरकाने आघाडीवर पोहोचवेल असेच काहीसे चित्र सांगली लोकसभा मतदारसंघातून दिसून येत आहे. याशिवाय महायुतीचे उमेदवार संजय काका पाटीलच आघाडीवर का, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील पिछाडीवर का, हे पाहण्यासाठी आपणाला जिल्ह्याच्या राजकारणात होणाऱ्या पडद्यामागच्या राजकीय खेळांचा देखील सखोल अभ्यास करावा लागेल. बंडखोरी करणाऱ्या विशाल पाटील यांची सध्या मतदारसंघात चर्चा आहे आणि काँग्रेसने त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे विशाल पाटलांना मोठी सहानुभूती असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे विशाल पाटीलच निवडून येतील असा विशाल पाटलांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा अंदाज आहे.
तर महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील देखील निवडून येतील असा महाविकास आघाडीचा दावा असल्याची सोशल मीडियात मोठी चर्चा सुरू आहे. परंतु सोशल मीडिया चर्चेत राहून निवडणूक जिंकता येत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीचा आपल्याला आधार घ्यावा लागेल. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिल्ह्यातील राजकीय वातावरण टाईट करणारे आणि सोशल मीडियात सर्वाधिक लोकप्रिय ठरलेले वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकर हेच निवडून येतील अशी प्रचंड चर्चा होती. या काळात गोपीचंद पडळकर यांना देखील मोठी सहानुभूती निर्माण झाली होती. परंतु या निवडणुकीत शंभर टक्के विजयी होतील अशी प्रचंड चर्चा असणारे आणि वंचित सारख्या पक्षाचे अधिकृत उमेदवार असणारे गोपीचंद पडळकर थेट तीन लाखाहून अधिक मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यामुळे सोशल मीडियातील सहानुभूती आणि चर्चा एखाद्या उमेदवाराला विजयापर्यंत पोहोचवेल अशी शक्यता फार कमी आहे. त्यासाठी उमेदवारांची प्रत्येक गावागावात बूथ लेवलपर्यंत किती टाईट यंत्रणा आहे हेच त्या उमेदवाराला विजयापर्यंत पोहोचवणार आहे. अशातच गेल्या लोकसभा निवडणुकीत तीन लाख मतं घेणारे आमदार गोपीचंद पडळकर सध्या संजय काकांच्या प्रचारासाठी ताकदीने उतरले आहेत. तसेच गेल्या लोकसभा निवडणुकीत संजय काकांच्या विरोधात असणारे खानापूर मतदारसंघाचे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांचा मोठा गट खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभा आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या दृष्टीने निर्णायक ठरेल अशी परिस्थिती आहे. शिवाय जिल्ह्याच्या राजकारणाचा आतापर्यंतचा संपूर्ण इतिहास पाहिला तर एखादा अपक्ष उमेदवार लोकसभा निवडणुकीत आजवर एकदाही विजयी झाला नाही. त्यामुळे सुमारे पंचवीस लाख लोकसंख्या असणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना अपक्ष म्हणून निवडून येणे फार आव्हानात्मक असल्याचे लोकांमधून बोलले जात आहे. तर विशाल पाटील यांच्या बंडखोरीचा मोठा फटका महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना बसण्याची शक्यता आहे. परिणामी मतांची मोठी विभागणी होऊन याचा मोठा फायदा थेट संजय काका पाटील यांनाच होताना दिसून येत आहे. सांगलीचा खासदार नक्की कोण होणार याचा दुसऱ्या पद्धतीने विचार करायचा झाला तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो देशातील बदलत्या राजकारणाचा. गेल्या दोन वर्षात राज्यातील राजकारणात प्रचंड मोठ्या घडामोडी घडल्या आणि भाजप हा पक्ष सत्तेत आला. त्यामुळे राज्यातील लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी अखंड महाराष्ट्रातील राजकारणात राजकीय डावपेच टाकून ग्राउंड लेव्हलला प्रचंड ताकद लावल्याचे पाहायला मिळत आहे. आणि हीच ताकद महायुतीच्या माध्यमातून सांगली लोकसभा मतदारसंघात लागल्याचे देखील दिसून येत आहे. त्यानुसार महायुतीकडून ग्रामपंचायत लेव्हलचे काम करण्याच्या सूचना प्रत्येक नेत्याला दिल्याचे देखील सांगण्यात येत आहे.
तर दुसरीकडे वरिष्ठ स्तरावर होणाऱ्या राजकीय खेळा देखील चांगल्या चर्चेत आल्या आहेत. जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील यांनीच चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीला ताकद देत भाजपला सोयीस्कर होईल अशी भूमिका घेतली. तसेच विश्वजित कदम यांनी देखील भाजपला मिळते जुळते राजकारण केले. अशा उलटसुलट चर्चा या दोन्ही दिग्गज नेत्यांबद्दल रंगत आहेत. तर बंडखोरी करणारे आणि आपला अपक्ष अर्ज दाखल करणारे विशाल पाटील यांनी टीकास्त्र सोडत चंद्रहार पाटील म्हणजे भाजपने उभा केलेला खोटा पैलवान आहे असे सांगून पुन्हा भाजपला चर्चेत आणले आहे. याशिवाय चंद्रहार पाटील यांनी देखील विशाल पाटील हे भाजपची बी टीम म्हणून काम करत असल्याचा मोठा आरोप केला आहे.
आणि त्यामुळे त्यांनी सगळे डाव करून एक खोटा पैलवान समोर उभा केलेला.
विशाल पाटील म्हणजे आज ही भाजपची बी बी टीम आहे. मी सरळ स्पष्ट म्हणेन, भाजपचं पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावर ते आज उमेदवारी करतायत.
सांगली लोकसभा निवडणुकीची ही भाजप अंतर्गतच लढाई सुरू आहे का? विरोधातील सगळे नेते भाजपला सामील होऊन संजय काकांना विजयी करण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. या संपूर्ण राजकीय डावपेचात चाणक्याच्या भूमिकेत असणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पडद्यामागे मोठी यंत्रणा लावल्याचे बोलले जात आहे. त्यामुळेच अपक्ष उमेदवार विशाल पाटील म्हणतायत चंद्रहार पाटील हा भाजपने उभा केलेला खोटा पैलवान आहे, तर चंद्रहार पाटील म्हणतायत विशाल पाटीलच भाजपची बी टीम आहे. या दोन्ही समीकरणाचा सहज विचार केला तर दोघांपैकी कोणीतरी एक नक्कीच भाजपची बी टीम असल्याची शक्यता नाकारता येत नाही. दोघांपैकी कोणीतरी एक नेता नक्कीच भाजपच्या छुप्या खेळीचा भाग असल्याची दाट शक्यता आहे. परंतु हा सगळा डाव उलगडायला आपल्याला चार जूनची अर्थात निकालाची वाट पाहावी लागेल. त्यामुळे बंडखोर उमेदवार विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्या या वादात महाविकास आघाडीच्या मतांची मोठी आकडेवारी विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात विभागण्याची मोठी शक्यता आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचे मताधिक्य मोठ्या प्रमाणात वाढण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. एवढेच नव्हे तर या निवडणुकीत अपक्ष असणाऱ्या विशाल पाटील यांच्यावर काँग्रेसकडून कारवाई केली जाणार हे नक्की. त्यामुळे आगामी काळात विशाल पाटील यांची नाकाबंदी केली जाण्याची तितकीच दाट शक्यता आहे. आमदार विश्वजित कदम, जयंतराव पाटील, सुमनताई पाटील तसेच विक्रम सावंत, अरुण अण्णा लाड, सांगलीचे पृथ्वीराज पाटील या सर्व नेत्यांचा मोठा गट पक्षाच्या आदेशानुसार महाविकास आघाडीचेच काम करताना दिसून येईल अशीच सध्याची परिस्थिती आहे. त्यानुसार सांगली येथे झालेल्या काँग्रेस मेळाव्यात विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांना अपक्ष उमेदवारीच्या भानगडीत पडू नये असा सल्ला दिल्याचेही सांगितले.
तर पक्षाच्या आदेशानुसार महाविकास आघाडीचे काम ताकदीने करू असा विश्वासही विश्वजित कदम यांनी वरिष्ठ नेत्यांना दिला आहे.
मी सांगितलं, अरे भावा नको या भानगडीत पडू, अपक्ष लढणं वेगळं असतं, या ठिकाणी लोकसभेला अपक्ष लढणं वेगळं असतं. काही लोक आज तुझ्याकडे प्रेमापोटी येत असतील, काही लोक ह्याच्यासाठी येत असतील, ह्याच्यात नको फसू. ह्या नेत्यांचे आम्हाला आदेश होते, मी कुठलीही कसर सोडली नाही, कुणाला वाऱ्यावर सोडलं नाही, परंतु माझी ही जबाबदारी हाताच्या पंजापर्यंत होती. माझी जबाबदारी ही काँग्रेस पक्षाच्या जागेच्या उमेदवारीपर्यंत होती, काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आणण्यापर्यंत होती. महाविकास आघाडीच्या धर्माचे आम्ही कार्यकर्ते आहोत, ह्याच्या बाबतीतला जो तुम्ही आदेश द्याल तो आम्ही निश्चितपणे पाळू.
विशाल पाटील समर्थकांना हे समीकरण सहज पटेल असं नाही. काँग्रेसचे नेते आतून विशाल पाटलांचे काम करतील अशा भ्रमात विशाल पाटील समर्थक राहण्याची शक्यता दिसून येत आहे. राजकारणात एखाद्या उमेदवाराचे अंतर्गत काम केल्यावर तो उमेदवार विजयापर्यंत पोहोचण्याची शक्यता फार कमी असते. राजकारणात उघड आणि ताकदीने होणारे कामच त्या उमेदवाराला विजयापर्यंत पोहोचवू शकते, हीच राजकारणाची वस्तुस्थिती आहे. अशातच महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी चंद्रहार पाटील यांचे काम ताकदीने करण्याचे आदेश सर्व कार्यकर्त्यांना दिले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांनी चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी ताकदीने यंत्रणा उभी केल्याचे चित्र आहे. तर विश्वजित कदम यांनी कडक शब्दात महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी करण्याचे आदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिल्याचे कदम समर्थकांमधून सांगण्यात येत आहे. त्यामुळे पक्ष उभा राहिलेल्या विशाल पाटील यांच्या अडचणीत अधिक वाढ होताना दिसून येत आहे. अशातच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आपल्या उमेदवारी चिन्हाच्या माध्यमातून देखील मोठ्या आव्हानाला सामोरे जावे लागणार आहे. आपले नवीन उमेदवारी चिन्ह मतदारसंघातील सुमारे पंचवीस लाख मतदारांपर्यंत पोहोचवणे ही विशाल पाटील यांच्यासाठी फार कठीण बाब असल्याचे बोलले जात आहे. जिओ मराठीने लोकांसोबत चर्चा केल्यानंतर विशाल पाटील यांना अपक्ष म्हणून मिळालेल्या लिफाफा चिन्हाची नागरिकांना माहिती नसल्याचे पाहायला मिळाले. लोकसभा उमेदवारांच्या यादीत खालच्या स्थानावर नाव आणि मिळालेले लिफाफा चिन्ह याबद्दल असंख्य लोकांना नसलेली माहिती ही विशाल पाटलांसाठी अडचणीची बाब ठरू शकते. त्यामुळे प्रचाराच्या दहा ते पंधरा दिवसात तब्बल पंचवीस लाख मतदारांपर्यंत आपले चिन्ह पोहोचवणे हे विशाल पाटील यांना मोठे चॅलेंज असल्याचे बोलले जात आहे.
अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना या निवडणुकीत येणाऱ्या या तांत्रिक अडचणींच्या अभ्यासासोबत आपल्याला जिल्ह्याच्या राजकारणात होणारे डावपेच देखील समजून घ्यावे लागतील. गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेते हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर असल्याचे सातत्याने बोलले जात आहे. त्यामुळे या नेत्यांना भाजपमध्ये तातडीने समाविष्ट करून न घेता या नेत्यांना भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी देण्यात आली असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पडद्यामागे होणाऱ्या राजकीय खेळ्या सर्वसामान्य लोकांच्या बुद्धीपर्यंत न पोहोचणाऱ्या असू शकतात. त्यामुळे लोकांकडून मिळालेली माहिती आणि राजकीय डावपेच तसेच राजकीय परिस्थिती पाहता बंडखोर उमेदवार विशाल पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यात मोठ्या पद्धतीने मतांची विभागणी होऊन सदर सांगली लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील मोठ्या फरकाने आघाडीवर राहतील आणि दुसऱ्या क्रमांकासाठी विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्यात ही लढाई होईल, अशी परिस्थिती सांगली लोकसभेच्या राजकीय आखाड्यात दिसून येत आहे.